पवित्र आत्मा हा सत्याचा आत्मा आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने त्याविषयीची तशी ओळख बऱ्याच वेळाला करून दिलेली आहे की कैवारी म्हणजे सत्याचा आत्मा जेव्हा येईल तेव्हा तो तुम्हाला सर्व सत्यांमध्ये घेऊन जाईल, तो तुम्हाला सर्व काही शिकवील. म्हणजे सत्य हा विषय प्रभू येशू ख्रिस्तासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त सातत्याने सांगत राहिला, मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आल्यावाचून पित्याकडे कोणी जाऊ शकत नाही. प्रभू येशू ख्रिस्त हे जणू काही अंतिम सत्य. म्हणून पिलातासमोर उभा असताना देखील त्याने सांगितलं की मी सत्याविषयी साक्ष देण्यासाठी आलेलो आहे. आणि पिलाताने देखील हात धुताना सांगितलं, सत्य काय आहे? साक्षात सत्य पिलाताच्या समोर उभं होतं, तरी देखील त्याने सत्याच्या बाजूने निकाल दिला नाही. परंतु पवित्र आत्मा येईल तेव्हा तो सत्याच्या बाजूने निकाल देणार आहे आणि परमेश्वराचं राज्य ह्या पृथ्वी तलावरती प्रस्थापित होणार आहे, असं प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलेलं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने दुसऱ्या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुम्हाला सत्य समजेल आणि सत्य तुम्हाला बंधमुक्त करील. सत्य माणसाला बंधमुक्त करत असतं. माणूस जेव्हा खरं बोलत असतो तेव्हा त्याला कुठल्याही प्रकारची भीती नसते. मात्र माणसाने जर खोटं बोललं तर असुरक्षितपणाची भावना, अपराधीपणाची टोचणी, आपण काहीतरी चुकीचं केलेलं आहे अशा प्रकारची भावना माणसाच्या मनामध्ये निर्माण होते आणि तो अस्वस्थ राहतो. परंतु सत्य मात्र खऱ्या अर्थाने आपल्याला स्वस्थ चित्त करत असतं. आजच्या पहिल्या वाचनामध्ये संत पॉल ग्रीसमधील अथेन्स शहरामध्ये आहे. त्या ठिकाणी अरियपग नावाचा एक प्रांत आहे. त्या प्रांतामध्ये तो लोकांना प्रवचन देत आहे. प्रवचन देत असताना त्याच्या लक्षात आलं की अज्ञात देवाला अशा प्रकारची अक्षरं त्यांच्या काही वेदीवरती लिहिलेली त्याला आढळली. ह्याचा अर्थ असा की लोक सत्याचा किंवा सत्यस्वरूप परमेश्वराचा शोध घेत होते, परंतु त्यांना तो सापडलेला नव्हता. संत पॉल आता त्यांना तो प्रकट करतो. संत पॉल त्यांना सांगतो की ज्या अज्ञात देवाची तुम्ही पूजा करत आहात तो देव एखाद्या वेदीवरती, एखाद्या मंदिरामध्ये, एखाद्या मंडपामध्ये वस्ती करत नाही. तो आकाश आणि पृथ्वीचा निर्माता आहे. असं असून देखील तो आपल्यापासून दूर नाही. आपण त्याच्या ठाई जगतो, वागतो आणि आहोत.
म्हणजे परमेश्वर साक्षात आपल्यामध्ये वस्ती करत आहे हे सत्य एकदा माणसाला समजलं की माणूस अहम ब्रह्मास्मी तत्वमसी ही जी भावना आहे ती भावना व्यक्त करत असतो. अहम ब्रह्मास्मी म्हणजे मीच परमेश्वराचं मंदिर आहे. तत्वमसी म्हणजे माझ्यामध्येच ते परतत्व वस्ती करत आहे. अशा प्रकारची भावना माणूस जोपासू लागतो. म्हणून केवळ कोरीव मूर्तीपुरता लोकांनी मर्यादित राहू नये, तर प्रभू येशू ख्रिस्तावरती खऱ्या अर्थाने विश्वास ठेवावा. अशा प्रकारे संत पॉल त्यांना पाचारण करतो. प्रभू येशू ख्रिस्ताविषयी बोलत असताना तो थोडासा पुनरुत्थानाचा उल्लेख करतो, तेव्हा मात्र त्यांच्या श्रोत्यांमध्ये फूट पडते. काही जण त्याची थट्टा करू लागतात, तर दुसरे काही सांगतात आम्ही अजून पुढच्या आठवड्यामध्ये तुमचं ऐकणार आहोत. अशा प्रकारे सत्य हे कटू असतं, सर्वांनाच ते पचवणं शक्य नसतं. प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानामध्ये पवित्र आत्म्याचं स्वरूप समजून सांगताना सत्याचा आत्मा असं त्याचा उल्लेख करतो. माणूस सदैव सत्याचा शोध घेत असतो. सत्य अंशांशाने, टप्प्याटप्प्याने आपल्याला प्रकट होत असतं. म्हणून माणसाने कधीही निराश व्हायचं नाही, तर सत्याचा सदैव शोध घ्यायचा आहे. आज सत्याविषयी बराच गोंधळ निर्माण झालेला आहे. आपल्याला हातामध्ये मोबाईल असतो, त्याच्यावरती उलटसुलट बातम्या येत असतात, उलटसुलट माहिती आपल्या हातामध्ये पडत असते. मग खरं काय हे आपल्याला कधीकधी समजत नसतं. त्यासाठी माणसाने सातत्याने आपला विवेक जागृत ठेवणं गरजेचं आहे. डोळस अशी श्रद्धा माणसाने धारण करणं गरजेचं आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा चिरंतन सत्य आहे, म्हणून त्याच्याकडे प्रार्थना करूया. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तू सत्य स्वरूप परमेश्वर आहेस. तू सत्य प्रकट केलंस, साक्षात स्वतः सत्य बनून जगाला प्रकट झालास. आम्हाला देखील सत्याचा शोध घेण्यासाठी जिज्ञासू चिकित्सक अशी वृत्ती प्रदान कर. सत्य समजल्यानंतर त्या सत्याची बाजू घेण्यास आम्हाला धैर्य दे. सत्याच्या मार्गाने चालण्यास आम्हाला तुझी कृपा दे आणि सर्वत्र सत्याचा प्रसार करण्यासाठी आमच्या अंतःकरणामध्ये तुझी शक्ती आणि सामर्थ्य निर्माण कर. तुझा पवित्र आत्मा हा सत्याचा आत्मा आहे, तो सदैव आमच्यासोबत राहो. आमेन.